या। बोला नाही हे आठशे सदुसष्ट आमचे सगळे आर टी ओचे अधिकारी या ठिकाणी आज आले होते राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून आणि प्रामुख्यानं त्यांचं असं म्हणणं होतं की दोन हजार तेवीस साली ज्या काही ऑनलाईन पद्धतीने बदल्या आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केल्या गेल्या त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आमच्या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली किंवा काही महिला अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की दोन डायव्हर्सच्या घटना घडल्या त्याचबरोबर दोन आमच्या महिला अधिकारी आहेत त्या प्रेग्नेंट आहेत आणि त्यामुळे कौटुंबिक वातावरण सगळ्यांचं बिघडलेलं आहे आमचे जे परिवहन खात्याचे आयुक्त होते त्यांच्या मतानुसार की ऑनलाईन बदल्यांमुळे काही दुसरेही अधिकारी माझ्याकडे येऊन भेटले की त्यांना योग्य ठिकाणी बदली मिळाल्यामुळे त्यांना ते सोयीस्कर झालं त्यामुळे कसं असतं की हा ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रियेमध्ये काही लोकांना न्याय मिळतो काही लोकांवर अन्याय होतं असं त्यांचं म्हणणं आहे परंतु शेवटी पारदर्शकता ही प्रत्येक खात्यामध्ये येणं गरजेचं ता, आहे आणि त्या माध्यमातून शिक्षण विभाग असू द्या किंवा जलसंधारण विभाग असू द्या किंवा इतर काही खात्यांमध्ये ऑनलाईन बदल्या आहे सर्वच डिपार्टमेंटमध्ये नाही आहेत परंतु प्रयत्न आम्ही केला होता आ, परंतु ती तीनशे पासष्ट जवळजवळ महिला आ, अधिकारी असल्या कारणानं राज्यामध्ये मुंबईपासून ते गडचिरोलीपर्यंत आमचं खातं जे आहे प्रत्येक ठिकाणी योग्य आणि ज्या पद्धतीने त्यांना पाहिजे त्या ठिकाणी त्यांना बदली मिळ मिळत तेच असं नाही परंतु शेवटी आम्ही प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतोय त्यांनी निवेदन दिलेलं आहे कारण एकच संघटना आहे त्यांची आणि त्यामुळे त्या ते निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यावर अभ्यास करू योग्य प्रकारे जर ऑनलाईन बदल्यांच्या माध्यमातून सर्व मॅक्झिमम लोक टक्केवारी आम्ही काढू की आ, एक ऐंशी नव्वद टक्के लोकांना जर न्याय मिळत असेल तर ऑनलाईन पद्धतीच्या बदल्या तशाच ठेवू परंतु जर काही चुकीच्या पद्धतीनं घडत असेल किंवा सर्व अधिकाऱ्यांना न्याय मिळत नसेल आणि कामामध्ये सुसूत्रता येत नसेल आणि त्याचबरोबर जर काही अडचणी कौटुंबिक निर्माण होत असेल आमच्या अधिकाऱ्यांमध्ये तर त्यामध्ये बदल करण्याचा आम्ही विचार करू परंतु हे करत असताना मला शेवटी माझं डिपार्टमेंटही बघायचं आहे गेल्या वर्षापर्यंत आम्ही राज्याला पंधरा हजार कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न देणारी आर टी ओ होती म्हणजे ह्या आमचं ह्या मार्च महिन्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपयाचा जे आम्हाला अंतिम देय द्यायला सांगितलं होतं ते आम्ही पूर्ण केलं आणि ह्या वर्षी तब्बल आम्हाला दोन हजार कोटी रुपये अतिरिक्त महसूल उत्पन्न वाढीचं आम्हाला अर्थ खात्यानं ते उत्पन्न वाढवावं असं सांगितलेलं आहे त्यामुळे गेल्या वर्षापर्यंत म्हणजे चोवीस पंचवीसपर्यंत हो। ते पंधरा हजार कोटी रुपयाचा उत्पन्नाचा स्रोत असलेली आर टी ओ ही ह्या वर्षी सतरा हजार कोटीपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आम्हाला दिलेलं कारण आम्ही त्याही गोष्टीचा विचार करायला हवा की राज्याचा उत्पन्नाचा स्रोत वाढवणारं राज्यातील पाचव्या क्रमांकाचं आमचं डिपार्टमेंट आहे त्यामुळे अशा बदल्या ऑनलाईन पद्धतीने असू द्या किंवा ऑफलाईन पद्धतीनं असू द्या त्याच्या उत्पन्नावर काही परिणाम होऊ नये यासाठी आम्हाला विचार करणं गरजेचं आणि त्यामुळे ह्या सगळ्या कामामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आम्ही ह्याच आठवड्यात योग्य हो तो निर्णय घेतला नाही आपल्या माध्यमातून सगळे रिक्षा संघटनांची काही निवेदन आमच्याकडे आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी आंदोलनाचं जे आयुध आहे ते उगण्याचा निर्णय घेतलेला आहे मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की शेवटी पर्यावरणपूरक गाड्या या रस्त्यावर उतरणं ही काळाची गरज आहे पूर्ण जगामध्ये ई बाईक टॅक्सी ई बाईक फो थ्री व्हीलर ई बाई टू व्हीलर ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असताना भारत मात्र मागे आहे आणि आम्ही प्राधान्य देतोय राज्य शासनाचं धोरण आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्राधान्य द्यायचं तुम्ही बघितलं की आम्ही आताच निर्णय घेतला की ट्रक टेम्पो बसेस सारख्या सुद्धा आम्ही आता पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत सूट देतो आहे त्याचबरोबर काही वाहनांना आम्ही जे मुंबईचे मुख्य टोळ आहेत म्हणजे अटल सेतूपासून मुंबई समृद्धी किंवा आमचा कोस्टल रोडचा जो राजीव गांधी कोस्टल रोड आहे त्यालाही सुद्धा आम्ही सूट देतो आहे त्यामुळे जास्तीत जास्त ई बाईकला प्राधान्य देण्याचा आमचा विचार आहे आणि शेवटी एक प्रवाशी ज्या ठिकाणी असतो त्या प्रवाशांना तीन किंवा चार प्रवाशांचं भाडं मोजावं लागतं अशा परिस्थितीमध्ये जर सिंगल प्रवाशी असेल आणि फक्त पंधरा किलोमीटरची मर्यादा आहे पंधरा किलोमीटरच्या आसपास परिसरामध्ये जर त्याला जायचं असेल तर त्याला ई सिंगल प्रवाशाला ई बाईकचा फायदा होईल आणि प्रामुख्यानं रिक्षा असू द्या किंवा टॅक्सी असू द्या त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा अशा तक्रारी आहे की जवळचं भाडं ते नाकारतात आता जर ई बाईक टॅक्सी ही आम्ही पंधरा किलोमीटरपर्यंत मर्यादित केली असेल आणि जवळचं भाडं जर तुम्हाला नको असेल तर मला असं वाटतं की अशा पर्यायाला विरोध करणं चुकीचं आहे त्यामुळे प्रवाशांचा सुद्धा विचार रिक्षा संघटनांनी करणं गरजेचं आहे आपल्या माध्यमातून मी त्यांना तेच ते सांगू इच्छितो की फक्त ई बाईकला आम्ही परमिशन दिलेली आहे सर्वसकट सगळ्या बाईकनं परमिशन दिलेली नाही त्यामुळे ई बाईकचा प्रसार व्हावा हा मूळ उद्देश परिवहन खात्याचा आहे आणि त्याचबरोबर जे रिक्षा चालक आहेत त्यांच्या मुलांना त्यांच्या मुलींना जर ई बाईक घ्यायची असेल तर त्याला दहा हजार रुपये अनुदान देण्याचा सुद्धा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दहा हजार रुपये अनुदान दिल्यानंतर पूर्णत शंभर टक्के कर्जही त्यांना मिळू शकतं त्यामुळे याचा विचार करून त्यांनी जो काही संपाचा हत्यार किंवा विरोधाचा हत्यार जे उभारलेला आहे ते त्यांनी मागे घ्यावं अशी मी विनंती करतो दोघांचे नृत्य कार्यक्रम झाले दोघेही एकमेकांच्या कार्यक्रमाला मी जबाबदारीनं सांगतो वरळीच्या जांभोरी मैदानाच्या कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो एकनाथ शिंदेसाहेब दरे गावामध्ये होते आणि पर्यटन महोत्सव महाबळेश्वरला होता शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला त्या दरेपासून महाबळेश्वर अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर आहे फक्त तो जवळ अंतर असल्याकारणानं त्या ठिकाणी जायचं असल्याकारणानं त्यांनी चार वाजता अजितदादांना फोन करून येऊ शकत नसल्याबद्दल सांगितलं होतं आणि त्यामुळे मी स्वतः तो पुरस्कार त्यांनी जो दिलेला आहे तो घ्यायला गेलो होतो त्यावेळेस अजितदादांशी माझी चर्चासुद्धा झाली काही वेळा काही कार्यक्रमाला येऊ शकत नसतात मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून का लगेच दुरावा निर्माण झाला असं काही नाही आणि त्याचबरोबर अजितदादांचे इतर काही कार्यक्रम होते पक्ष प्रवेशाचे वगैरे त्यामुळे ते महाबळेश्वरच्या कार्यक्रमाला जाऊ शकलेलं आहे म्हणून लगेच दुरावा जा झाला असं तुम्ही म्हणताय आणि राजकीय निरीक्षण म्हणणे असं नाही तुमच्या पत्रकारांच्या म्हणण्यानुसार दुरावा वगैरे तसं काही नाही भायुतीचं सरकार आहे आणि मस्त आमचा तिघांचा फेविकॉलचा जोड आहे ने हो। आता विचार करा की संजय राऊत साहेबांचं पुस्तक घ्यायला पवार साहेब उठलंही नाही म्हणजे असा दुर्दैवी फोटो मी माझ्या आयुष्यातला पहिल्यांदा बघितलाय की पवार साहेब बसलेले आहेत आणि पुस्तकाचं जे काय स्वर्गातून नरक की नरकातून स्वर्ग असं काहीतरी आहे त्यामुळे त्या संजय राऊत साहेब काय म्हणतायत त्यासाठी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काय आम्ही देवेंद्र फडणवीस असं असं काही नाहीये हे तुम्ही तुमच्या सुपीक डोक्यातून काढलेली एक काहीतरी कल्पना आहे असं काही नाही आमचं चांगलं चाललेलं आहे तुम्हाला बघवत नाही का हो त्यांनी हे ही नाराजी व्यक्त केली होती पवार साहेबांनी पण त्या कार्यक्रमाला यायला हवं ही पण त्यांची नाराजी होती परत उद्धव साहेबांनी यायला तर ही सुद्धा त्यांची नाराजी होती काही कार्यक्रम व्यस्त कार्यक्रमामुळे ते सर्व येऊ शकले नाही प्रत्येक बघा प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या महत्वाकांक्षा असतात आणि राज्यातील सगळ्यात महत्वाचं आणि मोठं पद म्हणजे मुख्यमंत्री आहे जर एखाद्या मोठ्या पक्षाच्या प्रमुखाला मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असेल तर त्यात काही गैर नाहीये ना परंतु प्रत्येक गोष्टीची ही काळ आणि वेळ ठरलेली आहे त्याच वेळेस तो व्यक्ती मुख्यमंत्री होत असतो हे खाली करा असं ते त्यांचं जे वक्तव्य आहे ते कुठेतरी ऑडिओ क्लिप काहीतरी आहे आणि ती पुसटशी आहे ती ऐकायला पण योग्य प्रकारे येत नाही म्हणजे आता सगळ्या पक्षामध्ये काँग्रेस असू द्या किंवा उभाट्याचे काही जे पक्ष आहेत किंवा शेकाप आहे हे हळूहळू खाली होतच चाललेले आहेत असं काय बघा कसं आहे माहिती आहे का कुटुंब असतं एखाद्या कुटुंब आता आमचं तर एकदम म्हणजे जवळजवळ बेचाळीस लोकांचं कुटुंब आहे त्यामुळे थोडंसं असतं परंतु आमच्या पक्षाचे प्रमुख एवढे सक्षम आहे की कोणाची काही खंत किंवा नाराजी वगैरे काय असेल तर त्यावर ते ताबडतोब तोडगा काढतात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा आणि आदरणीय एकनाथ साहेब हे एकत्रितपणे निर्णय घेतात आणि ज्या काही एक वाक्यता थोडीशी व्हायला हवी यासाठी पुढाकार घेऊन ते त्यावर मार्ग काढत असतात आणि ह्याही गोष्टींवर मार्ग निघेल याची मला खात्री सार आहे हो स्कूल बसच्या बाबतीतला अहवाल आम्हाला जे आम्ही पाटील नावाचे निवृत्त अधिकारी नियुक्त केले होते त्यांचा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने आम्ही आठ तारखेला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्या बाबतीतलं एक बैठक म्हणजे राज्यातील पालक संघटना राज्यातील शिक्षक संघटना राज्यातील ज्या बस वाहतूक करणाऱ्या संघटना आहे विद्यार्थी बस वाहतूक करणाऱ्या संघटना त्याच्या संघटनेच्या प्रतिनिधींबरोबर आम्ही चर्चा आयोजित केलेली आहे कारण एकत्र एकट्या प्रताप सरनाईकनी किंवा परिवहन खात्यानं हा निर्णय घेऊन होणार नाहीये त्यामुळे सगळ्या संघटनांना विश्वासात घेऊनच त्यांचा काय म्हणणं आहे ह्या विचार करूनच आम्ही त्यावर योग्य तो निर्णय घेऊ टोल माफी दिलेली आहे ना निर्णय झालेला आहे तीन तीन जे टोल नाके प्रमुख आहे म्हणजे अटल सेतू समृद्धी आणि राजीव गांधी महा तर ह्या तीन सिली तर ह्या ठिक तीन ठिकाणी टोलमाफी दिलेली आहे परंतु मी ह्या मताचा आहे की सर्व टोल नाक्यांवर राज्यातल्या जे आमच्या अधिकारामध्ये आहे सर्व टोल नाक्यावर ह्या इलेक्ट्रिक ज्या गाड्या आहेत त्यांना टोलमाफी मिळाली पाहिजे आणि टोल माफी मिळून आम्ही ह्या त्या टोल जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आम्ही काही त्रास देणार नाही आम्ही ह्या इलेक्ट्रिक वाहनांची टोलमाफी जी होईल त्याची प्रतिपूर्ती त्या कॉन्ट्रॅक्टरला करू हा भा सरकार भार उचलेल आणि पूर्णत इलेक्ट्रिक गाड्यांना प्राधान्य देण्याचा शासनाच्या विचार विचार आहे किंवा पुढल्या दहा वर्षामध्ये दोन हजार पस्तीसमध्ये जास्तीत जास्त म्हणजे नव्वद टक्के तरी इलेक्ट्रिक वाहनं रस्त्यावर आली पाहिजे ह्या मताची महायुतीचं सरकार आहे राहुल पंतप्रधान नाही एकोणीसशे ऐंशी साली झालेली चुकी पंचेचाळीस वर्षापूर्वी झालेली चुकी आणि त्या चुकीमुळे देशाच्या तात्कालीन राजकीय नेत्यांचं झालेलं नुकसान हे आत्ता जर पन्नास वर्षाच्या राहुल गांधींना कळत असेल आणि मला मध्यंतरीच्या काळामध्ये राहुल गांधींचं एक वाक्य मला आठवलं की ह्या संदर्भात माझी आजी मी लहान असताना माझ्याशी चर्चा करायची किंवा मला सांगायची म्हणजे ते पाच वर्षाचे होते त्यावेळेस आजी त्यांच्याशी ह्या विषयावर चर्चा करायची म्हणजे हे आश्चर्य आहे आणि एकोणीसशे ऐंशी सालची जी चुकी आहे ती आता त्यांनी जाहीरपणे व्यक्त केलं म्हणजे मला असं वाटतं की राजकीय परिपक्वता ह्यात काही नाही आहे खूप बरं वाटलं बघा माझ्या आयुष्यामध्ये मी आठ वर्षे ऑटो रिक्षा चालवली म्हणजे मी दिवसा ऑटो रिक्षा चालवायचो आणि रात्री माझी बुरजी भाऊची गाडी होती डोंबिवली स्टेशनला त्यामुळे एवढ्या वर्षानंतर आणि काय झालं की माझी गाडीचा जो नंबर आहे त्याच नंबराची ऑटो रिक्षा ती बघितली आमच्याच एका कार्यकर्त्याने ती म्हणजे मला कल्पना नाही की त्यांनी ऑटोरिक्षाला तो नंबर कसा मिळाला परंतु तो नंबर मिळवून तो माझ्या समोर आला आणि त्यानंतर मला माझी जुनी आठवण झाली आणि मी चालवली आणि असं फक्त चार पाच किलोमीटर आणि त्या प्रवास प्रवासी म्हणून त्याच्या दोन मुलांना लहान मुलांना त्याला घेऊन गे गेलो सुप्रीम कोर्टामध्ये सात लागलेली अजूनही विश्वास त्यानंतर व्यक्त होतोय परंतु दुसऱ्या देखील हा विश्वास व्यक्त आहे न्यायालयाचा निर्णय झालेला आहे म्हणजे न्यायालयाचा निर्णय म्हणजे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला तोच न्यायालय देईल ही आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही विधानसभेच्या आणि लोकसभेच्या दोन्ही निवडणुका ह्या आमच्या अधिकृत असलेल्या शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चाललेल्या आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब प्रमुख असलेल्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढलेलो आहे जुन्या गाड्या ज्या आहेत ते पूर्ण आम्ही स्क्रॅबिंगचं धोरण केलेलं आहे किंबहुना पुढल्या महिन्यामध्ये ज्या काही आमच्याकडे जुन्या गाड्या आणि काही आमच्या बस स्टँडवर दे बस डेपोमध्ये ज्या गाड्या ठेवल्या जायच्या त्याचं सगळं आम्ही स्क्रॅपमध्ये त्या सगळ्या गाड्या देतो आहे हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न असा आहे की पाच हजार गाड्या दरवर्षी घेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे म्हणजे पुढल्या पण दोन हजार एकोणतीस तीसमध्ये आमच्याकडे पंचवीस हजार किमान गाड्या असतील असा आमचा अंदाज आहे आणि स्वारगेटच्या घटनेनंतर आम्ही आता ज्या नवीन गाड्या येतो म्हणजे आता तीन हजार गाड्यांचं टेंडरसुद्धा आम्ही काढलेलं आहे त्यामध्ये पॅनिक बटन त्याचबरोबर सी सी टी व्ही त्याचबरोबर जी पी एस यंत्रणा ह्या तीन गोष्टी तर आम्ही शंभर टक्के बसूनच गाड्या त्या म्हणजे अशोक लेलँड किंवा टाटा किंवा अॅशर किंवा ह्या मोठ्या मोठ्या ज्या प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना बंधनच घातलेलं आहे की त्या Uh, सगळ्या uh, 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 हो जी सी सी टी व्ही वगैरे यंत्रणा आहेत त्यासह आम्हाला त्या गाड्या विकत घ्यायच्या किंबोना त्या पुढे जाऊन काही बसेसमध्ये आगी लागल्याच्या घटनासुद्धा आहेत तर आम्ही तोही विचार करतोय की स्प्रिंकलर नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्या फॉग निघतो त्या स्प्रिंकलमधनं आणि काही टेक्नॉलॉजीमध्ये पाणी निघतं आणि ते पाण्याची जी टाकी आहे ती खाली लावली जाते तर स्प्रिंकलर सुद्धा लावण्याचा आमचा विचार आहे जेणेकरून जर आगीच्या घटना घडल्या तर ताबडतोब जीवित आणि त्यामध्ये नुकसान टी महामंडळाचं होणार नाही आणि जीवित जीवितहानी किंवा प्राणहानी होणार नाही ते सगळा अहवाल मी मागवलेला आहे आणि आता आता तुमच्या माहिती करता सांगतो सगळा अहवाल मागवलेला आणि ह्यानंतर पुढल्या सहा महिन्यामध्ये आमच्या जवळजवळ आठशे ते साडेआठशे एस टी स्थानकाचं पूर्णपणे आम्ही पी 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 तत्वावर ते मॉडेल आणतो आहे अजून तुम्हाला गुड न्यूज देतो आहे की जवळजवळ बास बहात्तर डेपो ची निविदा आम्ही प्रसिद्ध केलेली आहे आणि पुढील महिन्यामध्ये म्हणजे चालू झालेली आहे ती निविदाची प्रक्रिया पंधरा तारीख त्याची आम्ही काही ठेकेदारांबरोबर चर्चा करण्यासाठी आमच्या अधिकाऱ्यांनी वेळ दिलेली आहे पंधरा तारीख त्यावेळेस निर्णय आम्ही योग्य प्रकारे घेऊ आणि अजूनही त्यामध्ये काही प्रगती करता येईल का हे बघू

उनके दिल में जलन होती है जिस तरह से हम विकास कर रहे हैं जिस तरह से महायुति सरकार राज्य में काम कर रही है जिस तरह से हमारे मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस उप मुख्यमंत्री श्री एकनाथ जी शिंदे हमारे उप मुख्यमंत्री जी अजीत दादा पवार ये करीबन अठारह अठारह बीस बीस घंटा काम कर रहे हैं अजीत दादा तो सुबह छः साढ़े बजे जाके पुनः के फ्लाईओवर का उद्घाटन करते हैं सात बजे से बैठक चालू करते हैं एक शिंदे जी रात को दो दो तीन तीन बजे तक अपने बंगले में बैठ के अपने कार्यालय में बैठ के लोगों के सवाल जो है वो पूरे करते हैं राज्य का कौन से भी पार्टी का कौन सा भी कार्यक्रम है हर कार्यक्रम में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पहुंच जाते हो और हंड्रेड डेज का उन्होंने जो प्रोग्राम दिया वो प्रोग्राम के आधार पर देश भर के मुख्यमंत्री वो प्रोग्राम इनके हमारे महाराष्ट्र सरकार के पास से ले रहे हैं तो ये बहुत ही अच्छी तरह से काम करने वाली हमारी सरकार है और महायुति की जो जोड़ है वो भक्कम है फौलादी ताकत उसमें है और उस ताकत को देखते हुए कुछ ना कुछ बयान करने की संजय राउत की जो दिन दी, की दिनचर्या रहती है उसके ऊपर हम आ, कुछ जवाब नहीं देते तो हुए राउत ने कहा प्रधानमंत्री और अस्सी में जो घटना घड़ी और जिस घटना की वजह से देश में अराजकता निर्माण हो गई थी बहुत सारे हमारे नेताओं का बलिदान भी उस घटना के माध्यम से हुआ था उस घटना के आधार पर 45 साल के बाद में 50 साल के राहुल गांधी अगर कुछ अपना बयान देते तो हंसे हंसेंगे नहीं तो क्या क्योंकि ये भी उन्होंने कहा था कि जब ही मैं छोटा था तभी मेरी दादी मुझसे बात करती थी और चर्चा करती थी राजनीति पे यह भी उनका बयान कुछ महीनों पहले आया था तो ऐसे बयानों पे अगर आज चर्चा होगी तो गलत है पैंतालीस साल के बाद में आपको ये सोचा कि उस ब्लू स्टार ऑपरेशन जो था वो गलत हो गया था तो उस वक्त के जो जो निर्णय उस वक्त के नेताओं ने लिया वो सब नेता लोग गलत थे उसमें से आज भी कुछ नेता तो आज भी जिंदा है ऐसी तो परिस्थिति में अपने ही नेताओं के बारे में गलत बोलना आ, क्या सही है क्या उचित है मुझे पता नहीं है मगर ये तो छोटे बच्चे जैसा बयान है तो उस बयान को हम ज्यादा तो कीमत नहीं देते हैं तो देखिए अभी ऐसा अगर देखेंगे तो 1980 सौ की घटना से लेके बहुत सारी घटनाएं कांग्रेस के कार्यकाल में हुई है किस किस चीज की माफी मांगोगे आप माफी मानते मानते थक जाओगे माफी ये जो वर्ड है ये भी कम हो जाएगा आपके लिए इतनी माफिया कांग्रेस को मांगनी पड़ेगी आतंकवादी एक मौलाना है अर्षद मदानी वो कहते है देश में इस्लामी काफी तेजी ऐसी बढ़ रहे और आने वाले समय में इस्लाम धर्म ही जो है पूरे देश में राज करेगा वो कह रहे हैं इस्लाम धर्म को बदनाम करने के इस प्रकार का वाक्य घटना देखिए ये मौलानाओं का जो स्टेटमेंट है ये देश की अखंडता भंग करने जैसा ये स्टेटमेंट देते हैं जिनकी जान गई है उनके जो रिलेटिव्स है हमारे डोंबिवली के कुछ लोग वहाँ पे गए थे उसमें से तीन लोगों की हत्या की गई है उनको पश, शहीद किया गया है और उस दौरान अगर उनके बेटे उनकी बेटी उनकी पत्नी उनके सामने अगर ये लोग उनके बारे में पूछते हैं और बोलते हैं तो वो क्या गलत मानेंगे आप अरे आप यहाँ बैठ के बयान दे रहे हो उन्होंने तो आंखों देखा वहां पे हाल उनका क्या हो गया था उसके ऊपर उन्होंने स्टेटमेंट दिया है तो ये ऐसे हम हमारे हिसाब से ठीक है शहीदों का दर्जा उनको नहीं दे सकते हम मगर हमारे हिसाब से तो दिल से वो शहीद हो गए पर्यटक शहीद वो शायद हो सकते हैं मगर उनके बारे में या उस दौरान जो घटनाएं घटी उनके परिवार वालों ने जो बयान किया उसके ऊपर अगर शंका उपस्थित करना ही गलत है कांग्रेस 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 वाले इसी को लेके जो रफाल की जो डील साइन हुई थी उसका मजाक उड़ाते हुए कह रहे हैं कि ये जो नींबू मिर्ची लगी है वो कब निकलेगी और कांग्रेस के नेताओं को पाकिस्तान का मीडिया फोट करता है मेरा ऐसा कहने देखिए ये देश अखंडता के ऊपर चल रहा है और आज देश की ऐसी परिस्थिति है कि हमारे तीनों जलो दलों के लोग हैं तो वो पंत प्रधान मोदी जी के साथ में आ, अलग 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 जो उनको काम करना है वो काम करें इसके बीच में राजनीति लाना गलत है सभी विरोधी पार्टियों को मेरी विनती है कि ऐसी चीज़ में देश के चीज़ में देश के अगर ऊपर आक्रमण होता है तो ये हमारे ऊपर वो आक्रमण है ये समझते हुए हम पंतप्रधान और हमारे सरकार को समर्थन देना चाहिए इसमें राजनीति लाने की जरूरी नहीं ऐसे गलत स्टेटमेंट जो होता है वो हर बारे हर कोई भी मौलाना हो या साधु हो या संत हो इन सभी के सभी के ऊपर कार्रवाई होनी चाहिए ऐसे अगर गलत बयान कोई देता है और जो देश की अखंडता के बीच में अगर कोई आता है तो इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए उनकी इंक्वायरी होनी चाहिए so धन्यवाद

अखंडतेसाठी पोलिसांना किंवा आपल्या सुरक्षा यंत्रणे जर या संदर्भात काही कारवाई करायची असेल तर त्यावर मुख्यमंत्र्यांना ते अधिकार सर्व असतात ते निर्णय घेतात आणि त्यांच्या निर्णयाला आमच्या सगळ्यांचं समर्थन असतं शायद विदेश में बैठक बुलाई रहेगी पता